नांदेडच्या तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाच्या ढिसाळ कारभार आणि कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या अडवणुकीमुळे गोरगरिबांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चिरीमिरी दिल्याशिवाय कामे होत नसल्याने मागील दोन वर्षापासून अनेकांना राशन मिळाले नाही. यासाठी दररोज नांदेड तालुक्यातून शेकडो नागरिक पुरवठा विभागाच्या पायऱ्या झिजवत आहेत. बळीरामपूर येथील काही दिव्यांग बांधवांना राशन कार्ड देण्यात आले आहे, परंतु सदरील राशन कार्ड ऑनलाईन नसल्यामुळे मागील दोन वर्षापासून दिव्यांगांना राशन मिळत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. राशन कार्ड ऑनलाईन करून दिव्यांगांना अंत्योदय योजनेत समाविष्ट करावे अशी त्यांची मागणी आहे. याबाबत नायब तहसीलदार यांच्याशी चौकशी केली असता त्यांनी पब्लिक लॉगिंगमधून राशन कार्ड ऑनलाईन करावे, चौकशीनंतर राशन मिळेल असे सांगितले.
दोन वर्ष झाली आम्हाला राशन फक्त कार्ड रिकामी कार्ड दिले, तर त्याच्यावर काही काही अनुदान काही भेटायसारखं आमच्या योजना केले नाही तर बरोबर. आम्हाला राशन यावं, या चार पाच दिवसाला आम्हाला राशन भेटावं म्हणून हे काम आम्हाला त्यांना क्लिअर करावं.
दोन वर्ष यहाँ पे कार्ड हमको दिए, पर कूपन नहीं, कुछ नहीं. कूपन वाला बोलता कि तुम्हारे चालू नहीं हो, तहसील को जाओ और चालू करके आओ. उस पर ना कुछ दे राशन मिला ना कुछ मिला, वेस्ट सिर्फ कार्ड है हमारे पास.
पोलीस कार्यालय येथे बळीरामपूर, कासरखेडा, निळा, एकदरा, आलेगाव, गोंडार अशा अनेक खेडेपाड्यातून दिव्यांग बांधव आलेले आहेत आणि शासनाच्या निर्णयानुसार दिव्यांगांना अंत्योदय योजनेत सामावून घ्यावे अशी शासनाची भूमिका आहे. परंतु प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये दिव्यांग बांधवांना अंत्योदय योजनेमध्ये सामावून तर घेत नाहीत, उलट त्यांचं राशन कार्डसुद्धा ऑनलाईन होत नाही. ही दुर्दैवी बाब आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.